क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय मित्रांनो. हा अभि पवार स्वतःला शिवभक्त म्हणतो आणि जातीवाद करतो. बघा.
दादा कट्टर शिवभक्त आहे. यावर्षी शिवजयंतीला दादा काय नाचलाय आणि आता येणारी कोणती जयंती आहे त्याचाही प्रसार करतोय.
कोणाची तरी नाही रे, विश्वरत्न, महामानव, बोधिसत्व, प्रज्ञासूर्य, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येते आणि हे आम्ही छाती ठोकून सांगतो की आमच्या बापाची जयंती येते, जी जयंती फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतातच नव्हे तर 152 देशामध्ये साजरी केली जाते. देश विदेशामध्ये बोलतोय आणि तुझ्यासारखे येऊन जातीवाद करतात, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा कधी जातीभेद केला नाही. 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलेलं आहे आणि त्यांची सुद्धा जयंती आम्ही थाटात साजरी करतो. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीला सुद्धा 1 जानेवारीला जाऊन नतमस्तक होतो. असं जातीवाद करण्याआधी एकदा या महापुरुषांना वाच आणि त्यानंतरला व्हिडिओ बनव.